हाय, मॉम्स किचन मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि ही आहे एक महिला, तिचं नाव आहे ayushi. ayushi एक महिला आहे. नमस्कार. आता आपण आज महिला दिनानिमित्त एक नवीन रेसिपी तयार करत आहोत आणि तिचे नाव आहे चटणी. स्वयंपाकातली चटणी, लाल कलरची चटणी, ज्या चटणीने सगळे पदार्थ चविष्ट होतात अशी चटणी. आता ह्याच्यामध्ये लागणारे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण बघून घेऊया. आता ह्याच्यामध्ये लागणाऱ्याला आपल्याला लसूण आहे. आता आपण चटणी बनवतोय, एक किलोची चटणी बनवतोय, म्हणजे मिरची पावडर मी घेऊन आली आहे. म्हणजे आता मिरची ते कांडप करायला वेळ, म्हणजे सगळ्यांनाच वेळ नसतो की मिरची कांडून आणा, वाळवा, धुवा, ते वाळवून घ्या आणि मग परत गिरणी जावा, दळून आणा, हे सगळं वेळ नसतो. तर ही आपण घरामध्ये बनवून बनवण्यासाठी बनवलेली ही घरच्या घरी बनवलेली ही मिरची, पण चविष्ट, जशी आपण एक वर्षाची बनवतो तशी चटणी. आता आपण ही बनवतोय फक्त एक किलो लाल जी पावडर आहे, मिरचीची पावडर आहे, जी बेडगी मिरची आणि लाल मिरची ही एकत्र करून जी आपण बनवतो ती मिरची. तर हे घ्यायचं आहे आपल्याला मिरची पावडर. मिरची पावडर घेतली आपण, एक किलो मिरची पावडर घेतली आहे. एक किलो मिरची पावडरला आपण सगळे हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत, हे जिरे आहेत, मोठे जिरे आहेत, ही काळी मिरी आहे, हे हे आहे लवंग आहे, आणि परत मोठी विलायची आहे, चक्री फूल आहे, आणि हे दालचिनी आहे, ही हिरवी विलायची आहे, आणि हे सगळे इन्ग्रेडियंट. आणि जावित्री काय दोन जावित्री घेतलं तरी चालेल ह्याच्यामध्ये, म्हणजे आहे आपल्याला, मला आवडतं म्हणून मी टाकते नाही तर. आणि ह्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे हे धने. आता ह्याच्यामध्ये एक किलो मिरची पावडर आहे म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये पावशर धने घ्यायचे आहेत. मग आता हे आपण बारीक असं हे भाजून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये पावशर धने, पावशर खोबरे, वाळलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे बारीक तुकडे असे पीसेस करून घेतलेले. आता ह्याला पण आपण तेलामध्ये मस्त डीप फ्राय करणार आहोत. आणि हे आहे अद्रक, म्हणजे पावशर अद्रक घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे एक किलो मिरचीसाठी लागणारं सगळे जे घेतलेलं आहे सगळं पावशर पावशर घेतलेलं आहे. आणि कांदा फक्त अर्धा किलो घेतला आहे, अर्धा एक किलोला अर्धा किलो कांदा, कारण कांदा फ्राय केल्यानंतर अगदी बारीक आणि कमी आणि थोडासा होतो, त्याच्यामुळे हा घेतलेला आहे अर्धा किलो. पावशर हे घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि पावशर अद्रक घेतलेला आहे. अद्रक लसूण ह्याची आपण ह्याच्यामध्ये बारीक कट करून आपण त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत अद्रकची. पण आता हे करण्याच्या अगोदर आपण काय करणार आहोत, तेलामध्ये आपण हे सगळं हे हे जे गरम मसाला आहे हा आपण भाजून घेणार आहोत. आणि भाजल्यानंतर मग आपण धने पावडर ह्याची पावडर करणार आहोत. आणि ही पावडर अशीच भाजून धने त्याची पावडर करून हे सगळे पावडर एकत्र मिक्स करून त्याच्यामध्ये आपण मीठ, आता मिठाचं प्रमाण त्याच्यामध्ये कसं घ्यायचं, एका किलोला आपण पावशर मीठ घेतलेलं आहे. पावशर मीठ हे पावशरचं फुलपात्र आहे, पावशर मीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये धने वीस ग्राम हल्दी पावडर घेतलेले आहे. आता हे सगळं आता हे नमक लागलेलं आहे, हे आपण ह्याच्यामध्ये मिक्स नाही करणार आहोत, हे सगळं वाटण्यासाठी त्याचा उपयोग करणार, कारण बारीक जर आपल्याला वाटायचं असेल त्याच्यात थोडं थोडं आपण हे टाकलं, नमक टाकलं की पटकन होऊन जातं ते. आता हे ह्याच्यामध्ये आता ह्याला नमक नाही लागत, हे असंच होतं बारीक होतं त्याला जर फ्राय केलं तर. त्याच्यानंतर कांदा नाही, कांद्याला पण नाही लागणार, पण लसूण आणि अद्रक आहे ह्याच्यासाठी आपल्याला नमक लागणार आहे मिक्सरमध्ये फिरवण्यासाठी, कारण मग त्याची बारीक आणि हे होते. पण ह्याचं जे ह्याचं जे तेल निघेल, आता आपण ह्याला फ्राय करून घेणार आहोत, कांद्याला बारीक फ्राय करून घेणार आहोत, अगदी ब्राऊन अगदी कुरकुरीत करून घेणार आहोत कांदा, म्हणजे एक थेंब त्याच्यामध्ये पाणी राहणार, जसं बिर्याणीसाठी आपण बनवून घेतो कांदा तसाच आपण कांदा करून घेणार आहोत. आणि त्याचे उरलेले जे तेल असतं त्या तेलामध्ये आपण हे दोन्ही फ्राय करून घेणार आहोत. आणि मग ते उरलेलं जे तेल असतं ते तेल आपण परत चटणीमध्ये ॲड करणार आहोत आणि मग चटणी मुरायला आपण ठेवणार आहोत दोन दिवस. धने घेतलेले आहेत, मग ह्या गरम करून घेतले, जरासं गरम केले आणि त्याच्यामध्ये आपण हे टाकून घेतले धने. पावशर धने आपण घेतले एका किलोला पावशर धने. आता हे धने आपण चांगले भाजून घेणार आहोत, खरपूस गॅस बारीक करायचा आणि मध्यम आचवर हे भाजून घ्यायचं. म्हणजे एकदा जर धने भाजून झाले की मग हा गरम मसाला दोन मिनिटामध्ये होऊन जातो.
असे आता भाजलेल्या धन्यामध्ये आपण हे टाकून द्यायचं तेजपत्ता. हा तेजपत्ता आहे ना, आपण भरपूर टाकायचा तेजपत्ता, कारण तेजपत्त्याने काय होतं, चटणीला भारी टेस्ट येते. तेजपत्ता आणि चक्रीफूल एकत्र टाकायचं. आता ह्याच्यामध्ये हे टाकायचं, जिरे टाकून द्यायचं. गॅस स्टीम करायचं बारीक थोडंसं. आता त्याच्यामध्ये हे सगळे हे टाकून द्यायचं सगळे. जायफळ आहे, जायफळ आहे, जावित्री आहे आणि ही हिरवी विलायची आहे, काळी विलायची आहे. सगळे जेवढे गरम मसाले तेवढे सगळे गरम मसाले त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. सगळं वीस वीस ग्राम टाकलं तरी चालेल. वीस वीस ग्राममध्ये सगळं होऊन जातं बरोबर कवर. म्हणजे आपण कधी इमर्जन्सीला इमर्जन्सीला कधी मसाले नसतात, कधी गरम मसाला घरामध्ये नसतो, मग तो आणायचा बाजारामध्ये जायचं, मग ते बनवायचं, मग घरामध्ये बनवून बसायचं. मग हे एवढं गरम मसाला टाकायची भाज्यांमध्ये गरज नसते. आता आपण नेहमी नेहमी भा मिक्सर लावत गरम मसाला बनवत मग तो टाकत बिकत बसत नाही. आता बाहेरून गरम मसाला आणायचा म्हटलं तर मग तो महाग पडतो. मग शंभर रुपयाला एवढंसं पाकिट असतं आणि मग ते ते परवडत नाही. आता मग दहा रुपयाचा जरी गरम मसाला आणायचा असतो तर तो एका भाजीपुरताच असतो. आता हाच गरम मसाला आपण चटणीत, लाल चटणीतच टाकून ठेवला की मग आपल्याला वरून गरम मसाला टाकायची गरज नसते. नुसतं चटणी टाकलं, कांदा टमाटर टाकलं, एक नंबर झणझणीत भाजी फर्स्ट क्लास होते. आता हे सगळे इन्ग्रेडियंट टाकलेले आहेत ना, त्याच्यामध्ये हे गरम मसाल्याची रेसिपी पण होऊ शकते की आपल्याला जर गरम मसाला बनवायचा असेल तर असा गरम मसाला आपण बनवून एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून गार करून काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो पावडर करून. मिक्सरमध्ये हे गार झाल्यानंतर मग आपण मिक्सर लावायचा आणि मिक्सरमध्ये पावडर बनवून घ्यायची. थोडंसं नमक त्याच्यामध्ये टाकलं तरी चालतं आणि नमक टाकून त्याला चांगलं भाजून घ्यायचं. सगळे मसाले त्याच्यामध्ये टाकायचे, भाजून घ्यायचं. दोन चार बेडकी मिरच्या त्याच्यात टाकल्या तरी चालतात. आणि अशी झणझणीत आपले जसं म्हणतो आपण कोल्हापूरचा तिखा मसाला, तर असा आपण कोल्हापूरचा तिखा मसाला गरम मसाला की ज्यानं सगळ्या नाकातनं कानातनं धूर येईल असा गरम मसाला हा तयार होऊ शकतो. है ना. तेल घालून घेणार आहोत, तेल घालून घेणार आहोत भरपूर, म्हणजे जवळजवळ अर्धा लिटर तेल, अर्धा लिटर तेल, एक लिटरचा अर्धा लिटर, अर्धा लिटर तेल आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि ते तेल गरम होईपर्यंत आपण थांबायचं. आणि मग चांगलं गरम झाल्यानंतर मग तेलामध्ये आपल्याला मग गरम तेल झाल्यानंतर मग आपण त्याला चांगलं कडकडीत गरम करणार आहोत. म्हणजे हे तेल आहे ना, हे तेल आपल्याला मसाल्यामध्ये आपल्याला हे तेल ॲड करायचे. म्हणून काय करायचं, हे उकळ तेल जर जेवढं उकळील, जेवढं गरम होईल तेवढं त्या चटणीसाठी ते चांगलं असतं. म्हणजे चटणी आपली जास्त काळपर्यंत टिकते. आता कोणाकोणाचं कसं होतं की चटणी खराब होते, म्हणजे लोक प्रॅक्टिस करतात की बनवायची, पण ते कुणाचं जर खराब झालं तर ते का खराब होतं, कच्चं तेल वापरल्याने चटणी खराब होते. आता कच्चं तेल नाही वापरायचं, आपण काय करायचं, हे तेल चांगलं गरम करायचं. आता हे आपण एक हे टाकलं त्याच्यामध्ये खोबऱ्याचा एक तुकडा टाकला, मग बघायचं काय होतं. मग जर तेल गरम झालं असेल तर मग त्याला चटचट बुडबुडी येऊन ते वर येतं. म्हणजे काय झालं, तेल चांगलं गरम झालं. पण आता आपल्याला अजून दोन मिनिटं लागतील, म्हणजे चांगलं कडकडीत गरम होण्यासाठी. तर ह्याच्यामध्ये आपण हळूहळू ते टाकून घेणार आहोत.
एक किलोला पावशर, एक किलोचं मेजरमेंट आपण पावशर खोबरं असं टाकलेलं आहे. आता हे खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. आता हे आपण मंद आचेवर भाजून घेणार. हे पटकन होतंय. ह्याच्यासाठी आहे ना, ह्याच्याकडे जरा लक्ष द्यायचं, काळजीपूर्वक बघायचं हे, कारण हे पातळ स्लाइस कट केलेलं असतात ना आपण, त्याच्यामुळे ते लवकर होतं. आणि मग करपल्यावर मग सगळ्या एवढ्या कष्टाला काय उपयोग होत नाही. मग हे ध्यान देऊनच आपण करायचं असतं. आपलं खोबरं झालं, आपण काढून घेतलं खोबरं, त्याचं मस्त कुरकुरीत असं बनवलं खोबरं आपण. आता आपण ब्राऊन कलरमध्ये कुरकुरीत असं खोबरं मस्त खरपूस तळून घेतलं. खरपूस तळून घेतलं ते असं मस्त तळलं त्याला, सगळं घरभर त्याचं हे सुगंध सगळ्या घरभर पसरला त्याचा खोबऱ्याचा सुगंध, आणि भारी लागतो जसं आपण मटनचा रस्सा बनवतोय तसं. आता ह्याच्यामध्ये आपण काय केलं, कांदा तेलामध्ये अर्धा किलो तेल घातलं होतं ना, त्याच्यामध्ये आपण खोबरं खरपूस भाजून घेतलं आणि त्याच्यात हा कांदा टाकला. मग कांदा बारीक होण्यासाठी ना, म्हणजे लवकर होण्यासाठी आपण काय केलं, आपण जे हे मिक्स करण्यासाठी जे हे ठेवलं आहे, नमक ठेवलं आहे, ते नमक आपण ह्याच्यामध्ये थोडं टाकलंय. त्याच्याने काय होईल की पटकन कांदा पण बारीक होईल. तसं मी वाळण्यासाठी दोन दोन तास मी उन्हाला लावला होता त्याला, कट करून उन्हाला कांदा आणि लसूण मी उन्हाला ठेवलं होतं दोन तास. त्याच्यावर काय असेल ते वाफेने थोडंसं पाणी निघून जाईल आणि बाकीचं आहे ते तेलामध्ये निघून जाईल. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं नमक टाकलं म्हणजे हे पटकन होऊन जाईल. गार झालेलं आहे आता बघा, गार झालं आहे तर कसं पटकन हे तुटतं. आता गार झालेला मसाला आहे हा. आपण काय करायचं आता, हा मसाला एकत्र ही पानं अशी चुरगळून घ्यायची थोडीशी आणि हे जारमध्ये टाकून आपण हे थोडं वाटून घ्यायचं, असं असं थोडं थोडं वाटून घ्यायचं आपण. आता हे असं असं हे बारीक झालेलं आहे. आता हे बारीक झाले ना, आपल्या लक्षात येतं की हे एकदम बारीक झालेलं आहे. मग हे आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं असं, म्हणजे हा आपला गरम मसाला तयार झालेला आहे. असंच हे सगळं दळून काढायचं ह्याच्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं असं हळूहळू दळून काढायचं आणि हे असं ठेवायचं. हा झाला आपला काळा मसाला. मग आपण हे एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. आपण तेलामध्ये तळून घेतलेला आहे. आता आपण पहिलं खोबरं फ्राय करून घेतलं, आधी सगळे मसाले गरम मसाले सगळे भाजून घेतले. त्याच्यामध्ये का आपण कांदा टाकला आहे ह्याच्यामध्ये. आता हा ह्याचा कांद्याचा बरिस्ता बनवून घ्यायचा, म्हणजे हे आपल्याला कुस्करून टाकता येतो, नाही तर मिक्सरला एक असं फिरवून टाकता येतं, म्हणजे हे पटकन होऊन जातं. आता हा बरिस्ता बनतोय आपला. आता ह्याला लागेल एक पाच मिनिटं, पाच मिनिटामध्ये आपण ह्याला बाहेर काढणार आहोत. आता आपण हे हे फ्राय करून घेतलं होतं, हे खोबरं आहे वाळलेलं, हे आपण घेतलं होतं फ्राय करून ते ह्याच्यामध्ये. तर ते आपण मी बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतोय आणि काढून घेतल्यानंतर ह्याला बारीक करून घ्यायचं आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये. हां काय तयार झालं आपला बरिस्ता. आता हा आपण काढून घ्यायचा. आता भरपूर आहे म्हणून आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे हा कुरकुरीत होईल. हां, ह्याच्यामध्ये ना साखर नाही टाकायची, साखर कारण आपण काय आहे तिखट बनवतोय त्याच्यामुळे साखर नाही टाकायची. आपण ह्याच्यामध्ये नमक टाकलं तर चालतंय, पण साखर नाही टाकायची ह्याच्यामध्ये, कारण काय होतं आपल्याला तिखट आणि झणझणीत पाहिजे म्हणून आपण तिखट मसाला बनवतोय हा.
आता ह्याच्यामध्ये झाले, हा आता आपण काढून घेणार आहोत. पण ह्याच्यामध्ये आपण नमक टाकतो कारण ह्याला आपल्याला थोडंसं हे करायचं आहे, तिखट करायचं आहे. आता साखर आपण का टाकतो, आपण बिर्यामध्ये बिर्याणीचं बरिस्ता बनवण्यासाठी साखर टाकतो, कारण का होतं साखर टाकल्यानंतर हा कुरकुरीत होतो कांदा. पण आपल्याला आता ते कुरकुरीत नाही करायचा आहे, कांदा कुरकुरीत करायचाच आहे, पण आपल्याला हा मिक्सरला लावायचा आहे ना, मग त्या कुरकुरीतपणाचा काय उपयोग नाही होणार आहे, म्हणून आपल्याला साखर पण नाही टाकायची, कारण चव बदलते. मग चव बदलायची नाही, आपल्या चटणीची चव बदलली नाही पाहिजे. आता आपण कांदा असा कट करून घेतोय, जसा कट केलेला कांदा असतो ना तसाच त्याचा बरिस्ता बनतो. बघा आकाश आकाश जसा कट केला तसा कांदा आहे हा. म्हणजे आपण बिर्याणीसाठी करतो कांदा, जसा कट केला तसाच तो उभा राहतो. पण ते कला असते बनवणाऱ्याची की त्याला कसं वापरायचं आपण. आता तुम्हाला हा बरिस्ता तयार झालेला आहे, मला हा पटकन काढून घ्यायला पाहिजे, तरी पण त्याच्यातनं मी तुम्हाला कांद्याची एक गंमत सांगते. एक मज्जा असते कांद्याची की आपण जसा कांदा करतो ना तसं त्याची चव असते. आता हा कांदा कुरकुरीत कांदा, बिर्याणीचा कांदा, त्याची टेस्ट वेगळी असते. आता हा मसाल्याचा कांदा, ह्याची टेस्ट वेगळी करतो आपण एकच, पण टेस्ट वेगळी असते. आता उभा स्लाइस करून आपण ह्याला बनवलेला कांदा असतो, कशाला की आपण कोशिंबीरसाठी बनवलेला कांदा असतो, त्या कांद्याची टेस्ट वेगळीच असते, म्हणजे तो ते वेगळंच लागतं. म्हणजे असं आहे, म्हणजे जिस रंग में पाणी ढलता है, जिस रंग में डालो आपण उस रंग का पाणी हो जाता है, तसंच कांदा आहे की आपल्याला जे करायचं, जे खायचंय, जे करायचं ते त्याच्यासारखंच लागतं. <laughs> सगळी चव ही कांद्याची असते. काढून घेतलेला आहे. आता कांदा काढल्यानंतर हा अद्रक आपण कट करून घेतले, म्हणजे आपण सांगितलं ना पावशेर पावशेर सगळं घ्यायचं, लसूण पावशेर, अद्रक पावशेर. आता ह्या अद्रकमध्ये थोडं वल्ल आहे अद्रक, त्याच्यामुळे आपण काय करायचं, त्याला अगोदर तेलामध्ये घालून चांगलं फ्राय करून घ्यायचं आणि मग नंतर त्याच्यावर लसूण टाकायचं. लसूण पटकन होतो ना, म्हणून अद्रकला थोडासा वेळ लागतो, म्हणून ह्याला आधी टाकायचं, नंतर लसूण टाकून घ्यायचा. आता हे सगळं करण्यासाठी आपण अर्धा किलो तेल वापरलेलं आहे. अर्धा किलो तेल त्या चटणीसाठी वापरलेलं, म्हणजे एक किलो चटणीला अर्धा किलो तेल वापरले. मग तेच तेल हे असं कंटिन्यू करतोय आपण, म्हणजे त्या तेलामध्ये वाढवलं नाही, जेवढा आहे तेवढा. आणि हे उरलेलं जे ह्याच्यातनं जे बी तेल उरलं ना ते आपण चटणीमध्ये मिक्स करणार आहोत. पण ह्याच्यामध्ये अद्रक झालंय थोडंसं फ्राय करून आता आपण ह्याच्यामध्ये लसूण टाकायचं. लसूण पण आपण त्याच्यामध्ये टाकून चांगला तळून घ्यायचा. आपण हे अद्रक आणि लसूण हे असं तळून घेणार आहोत. आता ह्याला तळून झालेलं आहे ऑलरेडी, आता आपण ह्याला काढणार आहोत मस्तपैकी. आता हे पण तळून झालेलं आहे. आता ह्याला तळून काढून थोडंसं गार करून आणि मग हे आपण पूर्ण मिक्स करणार आहोत सगळ्या मसाल्यांमध्ये. आता हा बघा बरिस्ता आपण बनवलेल्या मसाल्यामध्ये टाकण्यासाठी आपण बनवलेला बरिस्ता. आता हा बरिस्ता बघा कसा आहे, बघा आवाज येतोय, बरिस्त्याचा आवाज येतोय. असा असा कुरकुरीत आवाज आला पाहिजे हा बरिस्ता. आता हे बघा A S M R, A S M R म्हणतात ह्याला, ह्या आवाजाला, म्हणजे हा प्युअर आहे ए एस एम आर कुरकुरीत. हा बघा हा बरिस्ता. आता आपण हा आपल्या चटणीमध्ये मिक्स करणार आहोत. तयार आहे. आणि हे आपण खोबरं घेतलं होतं, हे आपण भाजून घेतलं होतं खोबरं, आता हे मिक्सरमध्ये लावून घेतलं आपण आणि हे पण आता बारीक करून घेतलं. आता हे आपण बरिस्ता पण आता आपण जरासा थोडा मिक्सरला लावून घेऊया, म्हणजे त्याची पण पावडर होऊन जाईल आणि ती पावडर पण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. ह्याची पण पावडर मिक्स करून घेणार आहोत आपण बरिस्ता, तो पण बारीक करून आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हा आपला गरम मसाला तयार झालेला आहे.
आता हा गरम मसाला पूर्ण आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. कशामध्ये? चटणीमध्ये टाकणार आहोत, लाल चटणीमध्ये. गरम मसाला नाही टाकला तरी चालतो. तिखट लाल चटणी आपण चटणी बनवतो ना घरगुती वापरासाठी बनवलं, लाल तिखट बनवतो, ते लाल तिखट आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बनवलं होतं हे सगळं हा मसाला गरम मसाला, हा गरम मसाला आपल्याला एवढा त्याच्यामध्ये टाकायचा, सगळं पावशेर पावशेर आणि सगळे मसाले वीस वीस ग्राम असं मिळून हा गरम मसाला बनवला आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला हल्दी पावडर, हल्दी पावडर मिक्स करायची वीस ग्राम, वीस ग्राम हल्दी पावडर मिक्स करायची. आणि मग ह्याच्यामध्ये आपण तो बरिस्ता बनवला होता, बरिस्ता तर बरी हां बरिस्ता बनवला होता ना, तर तो बरिस्ताचा आपण अशी पावडर बनवून घेतली. बरिस्ताची ही पावडर आहे, बरिस्ताची पावडर ही आपण मिक्सरला लावून घेतली, तर ह्याची पावडर तयार झाली, बरिस्ताची पावडर. ही पावडर आपण टाकायची आणि ह्याच्यामध्येच आपण खोबरं घेतलं होतं, खोबरं पावशेर घेतलं होतं, ते पण आपण त्याच्यामध्ये दळून घेतलं होतं. मग आता आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे खोबरं दळलेलं खोबरं आणि बरिस्ता हा आपण एकत्र करून घ्यायचा. दोन्ही मिक्सरला लावलं होतं आपण, दोन्ही मिक्सरला लावून घ्यायचं आणि हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे असं मिक्स केल्यानंतर गरम मसाला, बरिस्ता आणि खोबरं हे सगळं मिक्स करायचं. आणि ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आपण ही बारीक करून घेतली होती, म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट आपण ह्याच्यामध्ये तळून घेतली होती तेलामध्ये, उरलेल्या तेलामध्ये तळून घेतलं होतं. आणि तळून घेतल्यानंतर मग आपण हे असं बारीक मिक्सरमध्ये आपण त्याला असं बारीक करून घेतलं होतं. आता हे बारीक केलेलं हे सगळं थोडंसं असं एकत्र करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट आहे ते लाल तिखट आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. आता हे लाल तिखट मी ह्याच्यामध्ये काढून घेतलं होतं, म्हणजे नुसतं पावडर आहे, ही लाल तिखटची पावडर आहे. म्हणजे ही पावडर होती सगळी मिळून एक किलो होती, एक किलोची पावडर. आता ही मी अजून आणलेली आहे पावडर, ही अर्धा किलो आणि ती अर्धा किलो, अशी एक किलोची मिरची पावडर. मिरची पावडर ह्याच्यामध्ये टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं हे सगळं एकत्र, म्हणजे हाताने चोळून चोळून ते मिक्स करून घ्यायचं. आता हे आपल्याला सगळं मिक्स करायचं असं हाताने चोळून चोळून मिक्स करायचं. आणि नाही आपल्याला जर जमलं नाही हाताने गरम करायचं तर ह्याला एक एक मिक्सरच्या जारमध्ये एक असं फिरवून घेतलं तरी चालतं. एकदाच फिरवायचं, मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घेतलं ना थोडं थोडं घेऊन तरी चालतं. झालं आपली चटणी तयार. आता हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हा गरम मसाला असा त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, असा सुंदर गरम मसाला. गरम मसाला भरपूर झाला आपला. ह्याच्या नादात, गरम मसाल्याच्या नादात गरम मसाला बाजूला काढलाच नाही आपण. आता हा गरम मसाला बनवलेला आहे. ही ayushi बसलेली आहे, यूट्यूबर आहे ती, YouTuber Ayushi, miss Ayushi Bhoi, miss Ayushi Bhoi हिने एक चटणीची रेसिपी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. ayushiकडून तुम्हाला काय म्हणतात ते, महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
महिला दिनाच्या
हाय, ayushiने बनवले गरम मसाला आणि चटणी, तिला फार आवडते. तर आपण एक काम करू शकतो, कारण हे आपण सगळं एकत्र करून घेतलेलं मसाला, म्हणजे खालचा वर करून घेतलेला आहे मसाला आणि हा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं, मिक्स झालेला मसाला असतो तो एक एक आपण असा फिरवून घ्यायचा. बघा आता हा दिसतो ना, हा गरम मसाला आहे, हा मिक्स होतो ह्याच्यामध्ये. मग मिक्स करून घेतलेला मसाला आपण काय करायचं आहे, एक एक मिक्सरला असं थोडं थोडं मिक्सरला लावून मिक्स करून घ्यायचा आणि हा डब्यामध्ये भरून ठेवायचा मुरायसाठी. हां, हे बघा हा तयार झाला, मिक्स ॲड झाला, म्हणजे एकत्र मिक्स झाला चांगला. आता हा आपण असा बरणीमध्ये भरून ठेवू शकतो.
नंतर हा तयार झालेला आहे आपला एक किलो लाल तिखट, म्हणजे नुसता मिरचीची पावडर. एक एक किलो लाल मिरचीच्या पावडरमध्ये हा तयार झालेला आहे लाल भडक हा सुंदर असा लाल ही घरगुती मिर्च मसाला हे तयार झालेला आहे, घरगुती मसाला लाल तिखट. आणि एक किलोमध्ये पाच किलो तयार झालेला आहे, कारण ह्याच्यात एवढे इन्ग्रेडियंट पडलेले आहेत की ह्याचा पाच किलोचा मसाला तयार झाला एक किलो पावडरमध्ये. ह्याच्यामध्ये आपण पावशर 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 सगळे इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत. पावशर धने टाकले, जिरे टाकले, गरम मसाला सगळा टाकला, अद्रक लसूणचं पेस्ट हे करून फ्राय करून टाकली आहे, अजून धने टाकलेले आहेत, भरपूर इन्ग्रेडियंट्स आपण ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. त्याच्यामुळे हे सगळं मिळून झालेलं आहे पाच किलो. एक किलोमध्ये पाच किलो मसाला. आता हा आपल्याला जाईल जवळजवळ चार महिने, म्हणजे जसं आपण तिखट वापरतो त्याप्रमाणे. जर आपण कमी तिखट वापरत असू तर आपल्याला हा सहा महिने जाईल, आणि जर आपण जास्त तिखट वापरत असू तर आपल्याला हा फक्त चार महिने जाईल. झाकण लावून मुरवायला ठेवूया दोन दिवस. झाकण लावून ठेवूया दोन दिवसासाठी मुरवायला, आणि मग दोन दिवसांनी आपण पुन्हा याला उघडून पाहणार आहोत, उघडून टेस्ट करून पाहणार आहोत दोन दिवसांनी. आता ह्याला गच्च झाकण लावले आपण गच्च, आणि दोन दिवसांनी उघडून बघणार आणि टेस्ट पण करणार आहे कसा झाला आपला मसाला.